श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ पुरस्कृत आणि अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पनवेल शाखा आणि चांगू काना ठाकूर महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या 12व्या राज्यस्तरीय अटल करंडक एकांकिका स्पर्धेत पुण्याच्या रंग पंढरी संस्थेच्या बरड या एकांकिकेने आपल्या दर्जेदार सादरीकरणाने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. राज्यातील या अत्यंत महत्त्वाच्या आणि मोठ्या स्पर्धेत बरडने सर्वोत्कृष्ट कामगिरी करत 12व्या पर्वातील मानाच्या अटल करंडकावर आपले नाव कोरले. विजेत्या संघाला मान्यवरांच्या हस्ते 1 लाख रुपये रोख आणि मानाचा अटल करंडक देऊन गौरवण्यात आले. या चुरशीच्या स्पर्धेत मुंबईच्या डॉक्टर ग्रुप BMC हॉस्पिटलच्या सपान एकांकिकेने द्वितीय क्रमांक पटकावत 75,000 रुपये, प्रमाणपत्र आणि सन्मानचिन्हावर आपले नाव कोरले. तर तृतीय क्रमांकाचे 50,000 रुपयांचे पारितोषिक मुलुंड वाणिज्य महाविद्यालयाच्या स्वातंत्र्य सौभाग्य या एकांकिकेला मिळाले. तसेच नाट्यस्पर्श आणि भवन्स महाविद्यालय यांच्या प्रतीक्षायान आणि अमर हिंद मंडळ यांच्या रेशन कार्ड या एकांकिकांना उत्तेजनार्थ बक्षिसे प्रदान करण्यात आली. अल्डेल एज्युकेशन ट्रस्ट सन जॉन कॉलेजच्या #इनोसंट एकांकिकेने लक्षवेधी एकांकिकेचे 30,000 रुपयांचे पारितोषिक पटकावले. तर परीक्षकांकडून पसंती मिळालेल्या CKT स्वायत्त महाविद्यालयाच्या किचक वध पुन्हा या एकांकिकेला 20,000 रुपयांचे पारितोषिक देण्यात आले. वैयक्तिक श्रेणीमध्ये #इनोसंटसाठी निलेश गोपनारायण यांनी सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा बहुमान मिळवला. तर याच एकांकिकेतील रघुनाथ बर्वे यांनी सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचे पारितोषिक जिंकले. सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा किताब बरड एकांकिकेतील तायडी यांना मिळाला. लेखनामध्येही बरडचे लेखक सुनील पोपट डोंगरे यांनी प्रथम क्रमांक पटकावून आपले वर्चस्व सिद्ध केले. नेपथ्यासाठी मुलुंड वाणिज्य महाविद्यालयाच्या अद्वैत साप्ते यांना, प्रकाश योजनेसाठी रेवन एंटरटेनमेंट पुणेच्या सांग रहिलोला, तर संगीतासाठी बरडच्या रोहित महादेव यांना सन्मानित करण्यात आले. विशेष पुरस्कारांमध्ये प्रतीक्षा यांसाठी गायत्री आणि नीरजा यांना उत्कृष्ट वेशभूषा पुरस्कार, सपानमधील मामांच्या भूमिकेसाठी अतुल परचुरे सर्वोत्कृष्ट विनोदी कलाकार पुरस्कार, तर सुभिला उत्कृष्ट बाल कलाकार पुरस्कार देण्यात आला.